सगळ्या ला हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikwad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर राखी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप माझ्या भावांना शुभेच्छा आणि बहिणींना पण खूप खूप शुभेच्छा. तर आजची लाईव्ह आज खूप दिवसातून चालू केलेली आहे, तर मी दाखवणार आहे. मी एवढ्या दिवस लाईव्ह घेत नव्हती, काय नाही. चला तर म्हणलं आज 5-10 मिनटाचे लाईव्ह घेऊया. चला तर बघा, घराला आपला रंग दिलेला आहे. वाटतंय ना आता चकचकात. लईच रंगरंगोटी पोरांनी करून टाकली होती. घराचा अवतार लईच बदलला होता, लई चेंज केलता. हो का, असं रंग दिलेला आहे, एकदम डिझाईन विझाईन काढलेलं आहे. हो का, असा पसारा लावलेला आहे सगळा क्लिअरमध्ये. कसं वाटतंय बघितलं का? इकडं असा कलर लावलेला आहे. इकडं भांडी बिंडी चकचकात सगळे घासून, डबे बिबे भरून, सगळे सामान भरून टाकलेला आहे. कसं वाटतंय, वाटतं का नाही? चलो आता बाहेर. इकडं पण असं मस्तपैकी रंग देऊन नका कपडे बिपडे धुवून सगळं काम झालेलं ओके. आणि आपण सारखा ह्याच्यावर पडदा टाकत होता, तर वॉशिंग मशीनला पण आपण मस्तपैकी कवर घेतलेला आहे का. छान वाटतंय ना? असंच असंच नवीन नवीन बघायला भेटेल. लोक दादाने काही उद्योग केला आहे, कपाट मग रंगवलेला आहे. तर जाऊ द्या, ठीक आहे, चालते. जो लईच कलर हे होता, असा कलर होता का याचा, असा कलर होता आणि तो पाक कसं गेला होता कलर, तर त्यांनी मग हे असा कलर लावला आहे. चलो चलो, तर ही पसरलेली आहे. हाय, पप्पाला जरा जा बाहेर घेऊन. हाय, खूप दिवसात लाईव्ह चालू केलेली आहे. आवाज येतोय का माझा?
हे बघ माझ्याकडं पाणी.
राखी पौर्णिमेच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. चला तर मला हा, उद्या आहे, पण आपण काय म्हणते तुम्ही ॲडव्हान्समध्ये?
पण रक्षाबंधन तर उद्या आहे ना? ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स शुभेच्छा. लई दिवसातनं केली आणि बरं झालं तुम्ही आले लाईव्हवरती. काही तुमच्या कमेंट वगैरे काही नाहीच आहे आता, काही रिस्पॉन्स नाहीच. म्हणजे मी पण लाईव्ह घेत नाही बरेच दिवस झाला आज. हो का, इतकं कडक ऊन पडलं आहे. काल रात्री इतका पाऊस पडलेला दाखवतो ना खिडकीतूनच. पाणी साठले का? सोड ना जरा, मांडीवरच पास पडते ती लेकरं पण सारखं. चुकले, लय कडक ऊन पडलंय. छान ना, छान वाटते हे सगळं काही. पाठीमागचं पण घर चांगलं दोन मजली बांधून झाले, त्याचाच पसारा पडलाय तो, त्याचाच पसारा आहे.
दादा, आवाज कमी कर. नाही, कोंबडा बाग देतोय. बसा जरा शांत. आम्ही इतकं त्या डब्याचं आहे मोठ्या.
ए, दात मोठं पडलं.
हा, डबा, ते डबा बी देते त्यांना.
ते घातलं मग कुत्रं.
काय काय ग? आणि इकडं ते पाणी, चल मला पिऊ दे.
घातलं ते पाणी.
का नाही? कोण आलेलं आहे? एके एके. चला, आपण उन्हात जाऊया जरा. ताई कशी आहे? मस्त आहे बघा मी पण. तुम्ही कशा आहे? सकाळपासून पसारावरून बघा माझा अवतार कसा झालाय. ताई, तुझं पैंजण घातलंस का गं? हो. हो का? तुम्ही पैंजणचा डिझायनर आहे का? हो. कुठून बोलताय? का टेरेसवर आले मी. खूप सारं ऊन आहे. भारी वाटतंय की रोज रोज इतका पाऊस पडतोय ना लय. नवीन शर्ट टाकला का काय? हा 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 हा, तुम्हाला दाखवते. आता पाणी चालू केलेलं आहे. आपली टाकी पडतंय का पाणी? आपण बसवलेले आहे डिश, म्हणजे खाली सासऱ्यांनी बसवलं आहे डिश. काहीतरी वेगळं असल्यावर बरं वाटतं नाही का? चटके भाजायला लागले. आता मध्येच कसं काय? छोटंच आहे माझं पैंजण, चांदीचं आहे बरं का. म्हणजे त्याला तुम्ही डिझाईन करू शकता का का असे नकली पैंजण पण असतात ना, त्याचे पण डिझायनर असतात. दाखवायचे का? तुलसीदास महिपण, निलिमा चव्हाण. तुम्हाला दाखवते बाहेर. दिसतंय का?
त्या टायमाला मी म्हणजे 2 वर्ष झालं 5,000ला घेतलं होतं बघा. आता कितीला भेटते काय माहिती नाही. लाईक करा बरं का, जेवढे जेवढे आले त्यांनी तर लाईक करा. अच्छा, कॅमेऱ्यासमोर दोन्ही पाय ठेवून दाखवू. <laughs> मी जिन्यावर बसली बघा, त्यामुळं ते पोरं करतात टीव्हीचा आवाज. अशी डिझाईन आहे. बॅक कॅमेरा नको मग. Thank you so much, तुम्ही लाईक केलं. चला म्हणलं करूया लाईव्ह घेऊया बघू म्हणलं. बरेच दिवस झालं घामाघूम झाले नुसतं कामा, तरी पाणी मारले. फ्रंट कॅमेरा दाखव, फ्रंट दाखव, फ्रंट दाखवते. फ्रंटमध्ये नाही दिसत आता. नीलिमाचं हॉल. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवलेलं ना तुम्हाला.
तर माझे ते मला एक विचारायचं होतं, जे पहिले मला ते फोड्या उठलेल्या का बघा, तुम्हाला मी व्हिडिओ काढलेला, त्याचे डाग अजून राहिलेले आहेत, तर त्यासाठी काय लावावं लागेल तेवढं सांगा मला, कशानं जातील ते. तुम्हाला कुणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. ते डाग मला घालवायचे आहेत. बघा काळे काळे डाग उमटलेत. काढून दाखवू का तुम्हाला? काढून दाखवू का पैंजण? परत मग कसं असतं कामाधंद्यात ते चांगलं जाम बसवलं यावं ते कामाधंद्यात पडलं बिडलं तर बघा प्रॉब्लेम होता. मग आता मी काढून दाखवले. तुम्ही चांदीचं पैंजणचं डिझाईन करता का? म्हणजे असं नकली सोनाराच्या दुकानात आहे का कसं का? हो काढलेलं आहे, थांबा दाखवते. बघितलं? एवढं भारी थोडं. बघितलं का? घालते पायात. चला तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा भावा बहिणींना वर्षाची पौर्णिमा आहे उद्या, सगळे खुश असणार आहेत भाऊ बहीण. आणि मला तेवढं कमेंटमध्ये सांगा की ते माझ्या चेहऱ्यावरचे डाग कशामुळे जातील. कोण म्हणतं इबीत लावा, कोण म्हणतं काहीतरी हे लावा.
काय करत होतं बसून? हा? काय? काय?
पैंजण पैंजण बस. चला, बाय बाय. राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि डाग उठल्यात ना, त्याच्यावरचं काय लावायचं वगैरे तुम्हाला माहिती असेल, त्याच्यामुळे जात असेल तर नक्की सांगा. तब तक बाय बाय. तुम्ही काय?